पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता. पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता. बेरंग रहती ये जमी, आसमान का रंग नीला नहीं होता. भारत तो कब का कंगाल हो जाता मेरे यारो, अगर भीमराव आंबेडकर जैसा हीरा हमें मिला नहीं होता. अगर भीमराव आंबेडकर जैसा हीरा हमें मिला नहीं होता. जय भीम. ओळखल्यात मला? मी डॉक्टर रामजी भीम मी भीमराव रामजी आंबेडकर. माझा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. माझ्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. मी पाच वर्षाचे असताना माझ्या आईचे निधन झाले. त्यामुळे मी आई विना जातीचे चटके सोसावे लागले. अशाही परिस्थितीत मी आपले शिक्षण पूर्ण केले. वर्गाच्या बाहेर बसून आपले शिक्षण पूर्ण केले. मला पाणी पिण्याचा किंवा भांड्यांना स्पर्श करण्याचा अधिकार नव्हता, तरी पण मी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालो म्हणून मला समाजाकडून सत्कार करण्याचे ठरविले. या कार्यक्रमात वेडुस्थ गुरुजी यांनी मला बुद्धाचे चारित्र्याचे पुस्तक म्हणून भेट दिली. शहाजीराव गायकवाड यांनी मला यांनी मला शिक्षण उच्च शिक्षणासाठी उच्च शिक्षणासाठी मदत केली. म्हणून मला संविधान दिलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हक्क मागून मिळत नाही, तो स्वतःहून घ्यावे लागतो. झगड आपल्यामध्ये झगडण्यासाठी अंगात सामर्थ्य व्हावे, कारण बळी बकऱ्याचं दिलं जातो, वाघाचं नव्हे. आणि जाता जाता एवढेच म्हणेन, ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, जब तक है दम जय भीम कहेंगे हम, जय भीम.